सुरुवात करूया आपण स्पेशल रिपोर्ट्सना. पुण्यामध्ये भाजपच्या मिशन पंचेचाळीस संदर्भातल्या राज्यस्तरीय बैठकात बैठका सुरू झालेल्या आहेत आणि त्याला सुप्रिया सुळेंचा बारामती मतदारसंघही विचारात घेण्यात आला. तर त्या बैठकीमध्ये पुण्याच्या पाणी प्रश्नावर पाच मिनिटं तरी चर्चा करा असा टोला सुप्रिया सुळेंनी लगावला. त्यावर तुम्ही फार चिंता करू नका असा सल्ला भाजपकडून सुप्रिया सुळेंना देण्यात आलाय.
पुण्यामध्ये प्रदेश भाजपच्या बैठकीमध्ये मिशन पंचेचाळीसवर राज्यस्तरीय आढावा बैठक पार पडली. बावधन परिसरामध्ये केंद्रीय संघटक पी एल संतोष यांच्या नेतृत्वात आढावा बैठक झाली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यभरातील सत्तर पदाधिकारी या बैठकीसाठी हजर होते. या बैठकीमध्ये उमेदवार निश्चिती आणि जागा वाटपावर कोणतीही चर्चा झालेली नसल्याचं स्वतः फडणवीसांनीच स्पष्ट केलं. बावीस जानेवारीच्या अयोध्या राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळा नियोजनाचा प्रदेश पातळीवरचा आढावा सुद्धा केंद्रीय नेतृत्वानं याच बैठकीत घेतल्याची सूत्रांची माहिती आहे.
आम्ही मधून मधून अशा बैठका घेत असतो, विशेषतः निवडणुकीपूर्वी आम्ही अशा बैठका घेतो की ज्याच्यामध्ये निवडणुकीच्या निमित्ताने जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांची मतं ही त्या ठिकाणी ऐकून घेतली जातात. अर्थात यात तिकिटांवर चर्चा होत नाही, सीटांवर चर्चा होत नाही.
सुप्रिया सुळे यांनी भाजपावर उपहासात्मक टीका केली आहे. बैठकीमध्ये पुणेकरांच्या पाणी प्रश्नावरही चर्चा व्हावी असा चिमटा सुप्रिया सुळे यांनी काढलेला होता. सुप्रिया सुळेंच्या या टीकेला उत्तर देताना भाजपकडून विलंब लागला नाही.
आज पुण्यामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर या मिशन पंचेचाळीस मध्ये पाच मिनिटं का होईना त्यांनी चर्चा करावी, कारण का जेव्हा इलेक्शनमध्ये जातील ना पंचेचाळीस खासदार करण्यासाठी, तेव्हा याच भगिनी हंडा घेऊन त्यांना घरात त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही.
सुप्रियाताईंना आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की बारामतीसह मिशन पंचेचाळीस हे आमचं पुढचं धोरण आहे. त्यामुळे या संदर्भात चिंतन करायला वरिष्ठ नेते बसलेत. पाण्याच्या विषयामध्ये काय करायचं काय नाही याच्यामध्ये आहेत ना बाकीचे मंडळी आहेत.
भाजप नेहमीच इलेक्शन मोडवर असतो आणि त्यामुळे मिशन फॉर्टी फाईव्ह सारख्या चिंतन बैठका वरचेवर होतच असतात. पण यावेळेला अयोध्येत राम मंदिर प्रतिष्ठापनेसाठी भाजपनं अडीच कोटी रामभक्त गोळा करण्याचं उद्दिष्ट ठेवल्याची माहिती समोर आलेली आहे. त्याचाच प्रदेशस्तरीय नियोजनाचा आढावा केंद्रीय नेतृत्वानं या बैठकीमध्ये घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Chandrakant Phunde, news eighteen Lokmat, Pune.